म्हणून हे झालं पाच नामाचं जागरण.
हा हा बरोबर आहे.
आहे की नाही? पाच नामाचा पाचही तत्वाचा खंडोबा देवाचं जागरण, अंबाबाईचा घट भरला, खंडेरायाचा घट भरला, पाच नामाचा गोंधळ झाला हो.
हा हा हो गप्पा. हो हो
आणि या खंडीरायाचा पाच नामाचं जागरण आहे की नाही?
झालं. हा
पांढरी सवासणी आल्या.
देवाला ना देवीला मानपान दिला महाराज.
या खंडेरायाला अंबाबाईला हळदी कुंकाचा मानपान दिला.
जोडी जुपाना पूजा सुद्धा झाली महाराज.
जोडी जुगमाना ह्या खंडोबा देवाची अंबाबाईची पूजा झाली.
हा
देव म्हणतो ऐपत असेल तर करा, नाही तर कमीत कमी माझ्या नावाचा तळी भंडार करा.
तळी भंडार तरी करा महाराज.
फक्त माझ्या देवावर माझा कोणी खकाना करू नका.
बरोबर आहे.
ज्यांनी माझा खकाना केला
त्याच्या परपंचाचा खकाना झाल्याशिवाय राहत नाही महाराज.
कारण हे येड दैवती खरदार खंडेराय खडक फोडून घेतो ठाव पाहतो हा देव भक्ताचा अनुभव.
वा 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 वा.
हा देव काठी घेऊन मारित नाही,
आंघोळ उठल्याशिवाय राहत नाही महाराज.
असं हे दैवत आहे.
हा वा वा.
नवसाला पावणारा खंडेराया. या खंडोबा देवाची जो भक्त भक्ती करील त्या देवाला भजन पूजन
हा हा त्याला काही कमी पडत नाही महाराज.
सोन्यावानी पिवळं केल्याशिवाय राहत नाही.
हा वा वा येड्यावानीच येतो मग.
असं येड दैवत आहे. है की नाही?
हा
या देवाचं देणं सुद्धा येड्यावानी, मागं घेणं सुद्धा येड्यावानी.
येड्यावानी महाराज.
है की नाही?
हा
म्हणून अशा या खंडेरायाचं जागरण पाच नामाचं आपलं भक्ताच्या दारात चाललंय.
चाललंय. वा वा.
या देवाला शरण जायचं, या देवाला नवस करायचा.
हा देवाला प्रसन्न करून घ्यायचंय महाराज.
हा मल्हारी मार्तंड
नवसाला पावल्याशिवाय राहत नाही महाराज.
खरोखर नवसाला पावतो.
हा
सोन्यावाने पिवळं करतो, सोन्यावाने पिवळं करतो.
याची सोन्याची जेजुरी महाराज.
है की नाही? म्हणून अशा या देवाची भक्ती कशी करायची?
हा चांगल्या प्रकारे होऊन द्या.
तुला शरण मी आलो देवा करी तू शव लागतो मल्हारीच्या पाया माझा खंडोबा राया माझ्या मल्हारी.
खंडोबा राय माझ्या मल्हारी, खंडोबा राय माझ्या मल्हारी देवा, मल्हारी देवा, खंडोबा राय माझ्या मल्हारी, खंडोबा राय माझ्या मल्हारी देवा,
खंडोबा राया माझ्या मल्हारी. खंडोबा राया माझ्या
मल्हारी देवा,
खंडोबा राया माझ्या मल्हारी.
ए खंडोबा राय माझ्या मल्हारी, खंडोबा राय माझ्या मल्हारी देवा.
माझा देव घोड्यावर स्वार याच्या हाती नंगी तलवार.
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 राक्षस माराले ठार दिला भक्ताला
रक्षक मारले तार दिला भक्ताला आधार.
राक्षस माराले ठार दिला भक्ताला
रक्षक मला घेता दिला भक्ताला आधार.
बघा जेजुरी जागड भाऊ अवघड गडावरी नवलक बैरी जाया माझ्या
खंडोबाराय माझ्या मल्हारी देवा. हे खंडोबाराय माझ्या मल्हारी, खंडोबाराय माझ्या मल्हारी देवा, मल्हारी देवा. हे खंडोबाराय माझ्या मल्हारी, खंडोबाराय माझ्या मल्हारी देवा.
माझा भाव वेडा खुळा ग परी जीवाला घाला.
माझा भाव येडा खुळा ग परी जीवाला घाला.
माझा भाऊ वेडा खुळा ग परी जीवाला घाला.
माझा भाव येडा खुळा परी जीवाला घाला.
देवाला कौल लावी लाईनी हातात उजवा दिला.
देवाला कौल लावी हातात उजवा दिला.
देवाला कौल लावी लाईनी हातात उजवा दिला.
देवाला कौल लावी हातात उजवा दिला.
बघा बघा.
या.
बघा बघा, रुई हरी रुई हरी येळकोट.